बघा, जे काही जेनेटिक आमच्यामध्ये प्रॉब्लेम्स होतात ते मेन आई वडिलांमुळेच होतात, कारण का त्यांचे हार्मोन्स इनबॅलन्स झाल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात. त्यामुळे त्यांनी समजून घेतलं पाहिजे, ऍक्सेप्ट केलं पाहिजे आणि जसे आहे तसं त्यांच्यावर राहिलं पाहिजे, बस. आणि इंडियामध्ये अजून लोकांनी स्वतःची मेंटॅलिटी तशी करून घेतलेली नाही. मागे वळून बघताना असं वाटतं की नको तो भूतकाळ, आता जे चाललंय ते खूप छान आहे.
चालेल.
म्हणजे मी एक ट्रान्सजेंडर असून मी लोकांना आवडते, ही खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट.
असं मला आवडतंय. नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि नवरात्रीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर सोशल मीडिया असं माध्यम आहे ना की जिथे वेगवेगळ्या माणसांची ओळख होते आणि ती माणसं ओळखायला आपल्याला ना काही गरज नाही लागत कोणाची. खरं तर एक अशीच मुलगी, ती जरी मुलगी असली तरी ती अर्धनारी नटेश्वरीचं तिचं रूप आहे आणि ती इतकी चुलबुली, तिच्या लावणी, तिचे अदा कमाल, पण ते सगळे भावणार आहेत. आणि खरं तर तिच्याशी पहिल्यांदा बोलल्यानंतर जाणवलं की नाही, हिचा इंटरव्ह्यू केलाच पाहिजे, कारण की ही कमाल आहे. आज आपल्यासोबत तुम्हा आम्हा सगळ्यांची आवडती सानिया आहे. खरं तर सानिया ताई, खूप स्वागत आणि तुला नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हाला पण नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
खरं तर हे आजचं तुझं देवीचं रूप अर्धनारी नटेश्वरी, खरं तर तुझंही तेच रूप आहे.
हा,
खरं तर सानियाची ओळख आधी कशी होती आणि आताची सानिया ओळख कशी आहे?
आधीची सानिया शांत होती खूप आणि आताची सानिया थोडी लाऊड आहे, <laughs> पण शांतच आहे आता पण सानिया.
ओके. <laughs>
आणि सानिया ही ओळख मला पुण्यातून पडली.
ओके.
म्हणजे पुण्यामध्ये मी लावणीचे शोज करायची आणि पुण्यामध्ये एक डान्सर आहे सानिया पुणेकर, तिचा आणि माझा फेस थोडा मिळता जुळता होता.
ओके.
मग तिकडच्या एका ऑर्गनायझरने मला तिचं नाव दिलं की तुम्ही मॅडम सानिया मुंबईकर. मग अशी ती सानिया नावाने मला ओळख पडली.
नाव खरं तर सानियाचा प्रवास आजपर्यंत कधीच कुठे बघितला नाही, कोणी कधी ऐकला नाहीये. आता जी ओळख मिळते म्हणजे रस्त्यात कोणी असू दे फोटो काढण्यासाठी किंवा कोण आपल्याला ओळखतं, तेव्हा काय वाटतं की मागे वळून बघताना?
मागे वळून बघताना असं वाटतं की नको तो भूतकाळ, आता जे चाललंय ते खूप छान आहे आणि लोकांना मी आवडते ह्यात, म्हणजे मी एक ट्रान्सजेंडर असून मी लोकांना आवडते, ही खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे.
चालेल. असं मला आवडतंय. खरं तर हे सोशल मीडिया माध्यम असं आहे ना ताई की जिथे आपण नेहमी रील्स बघत असतो, नेहमी म्हणजे ट्रोलिंग होतं, काही होतं, पण तुझे जेव्हा रील बघतो ना असं वाटतं नाही हिच्यात काहीतरी वेगळेपण आहे. म्हणजे तुझ्या मी लावणीचे रील बघतो, तुझे वेगवेगळ्या कॉन्टेंटचे रील बघत असतो, हे कसं सगळं जुळून आलंय?
मी ते जपलंय, कारण काही आमच्यासारखे आहेत ते लोक पैसे मागतात किंवा ते त्यांचे कपडे घालायचा सेन्स, तर मी ते सगळं जपलंय की मला असं मुलीसारखंच राहायला आवडायचं आणि मला तसंच वागायला आवडायचं. तर मी ते माझ्या कंटेंटमधून पण जपलंय आणि व्हिडिओजमधून पण जपलंय. आणि राहिली गोष्ट लावणीत, म्हणजे अंगप्रदर्शन केलं म्हणजेच लावणी होत नाही ना, अदाकारी आणि त्याचा सेन्स असावा लागतो आपल्याला.
खरं तर नवरात्रीचे दिवस चालू आहे, तुझ्याही घरी देवी बसले, तुझं एक स्वतःचं रूप देवीचं, देवीला किती मानतेस?
येस. ते मी शब्दात नाही सांगू शकत. तू आज स्वतः डोळ्याने बघतेस मी किती मानते देवीला.
येस, मानते.
आणि देवीचा पदोपदी मला ना साक्षात्कार घडत गेलाय की जिथे मला असं वाट मिळत नव्हती तिथे वाट दाखवली आहे, जिथे कुठे मी चुकत होते तिथे फटकाही दिलाय आणि जिथे मी खाली पडत होते तिथे मला उचलून सुद्धा घेतलंय. त्यामुळे देवीला मानण्यापेक्षा मी देवीला जपते.
क्या बात है, क्या बात है. खरं तर देवीची श्रद्धा असते, आपल्या मागे देवीचा नेहमी आशीर्वाद असतो. कुठेतरी आपण म्हणतो ना की माझ्या आयुष्यात टर्निंग पॉइंट आलेला आहे. तुझ्या आयुष्यातला असा कोणता टर्निंग पॉइंट आहे की जिथे मी सानिया आहे, आता मी जिद्दीने पुढे जाणारच, आता मागे नाही वळून बघणार?
असे खूप आले, खूप म्हणजे खूप. म्हणजे मी एकटी पडलेली आणि मी 2 दिवस मी रस्त्यावर पण काढलेले.
आई,
<laughs> असे खूप पॉइंट आहेत. पण त्यानंतर देवीने, म्हणजे माझ्या मेन गोष्ट देवी बसवायची म्हणजे माझ्या वडिलांना कावीळ झाली होती ऐन गणपतीमध्ये आणि मला सांगितलं की ते नाही जगू शकत. आणि तेव्हा माझं सामान आणि मी रस्त्यावर होती. म्हणजे असं खूप काही घडलं होतं, कठीण वेळ होती.
खूप कड घडलं होतं.
आणि असं म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी.
कोण मारे
आणि एक असं मंडपात बसली, अशा कोऱ्या मूर्त्या होत्या आणि देवीकडे बघत मी बोलली की माझ्या वडिलांना घरी आण. तर 2 दिवसात वडिलांना घरी आणलं आणि मी जे रस्त्यावर होते ते मला छप्पर मिळालं.
आई,
आणि लगेच 3 दिवसांनी नवरात्र होती. मग मी देवी बसवायला स्टार्ट केली, ती अजूनपर्यंत तिची सेवा करते.
बसर केली. जन्माला एखादं मूल होतं तेव्हा ते कोणाला सांगून येत नाही, किंवा आईच्या पोटात जेव्हा मूल असतं तेव्हा ते कळत नाही की तो मुलगा आहे का मुलगी.
मुलगी.
पण आजकाल असे बरेच घराणे आहेत की म्हणजे काही गोष्टी त्यांना समजून आलेल्या असतात किंवा जन्मानंतर कळतं की आपला मुलगा मुलगी किंवा कोणत्या ह्याच्यात जाणार आहे. तुमच्या समाजामध्ये आजकाल खूप जण अशा गोष्टी एक्सेप्ट करतात, ही समाजासाठी खूप मोठी चांगली गोष्ट आहे. पण काही आई वडील असतात की जे त्यांना अजून एक्सेप्ट नाही करत आहेत किंवा असं म्हणतात ना की तू वेगळाच राहा. अशा पालकांना तुला काय सांगावं असं वाटतं? तोही एक माणूसच आहे ना शेवटी.
मला असं सांगायचंय की बघा, जे काही जेनेटिक आमच्यामध्ये प्रॉब्लेम्स होतात ते मेन आई वडिलांमुळेच होतात. कारण का त्यांचे हार्मोन्स इम्बॅलन्स झाल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात.
गोष्टी
त्यामुळे त्यांनी समजून घेतलं पाहिजे की आणि मुलगा मुलगी असं काही नसतं. हल्ली मुली पण आई वडिलांना तितकंच जपतायत आणि मुलं पण तितकंच जपतायत.
जपतात.
काही अपवाद असतील पण आम्ही आई वडिलांना तितकंच जपतोय. आणि मग त्यांनी एक माझी विनंती आहे की त्यांनी समजून घेतलं पाहिजे, त्यांना ऍक्सेप्ट केलं पाहिजे आणि जसे आहेत तसं त्यांच्यावर राहिलं पाहिजे, बस.
खरं तर ही सगळी चर्चा हा.
हे तर आपल्याकडे कधीच होणार नाही, कारण आपण इंडियामध्ये राहतो, आपण बाहेरच्या देशात नाही राहत आणि इंडियामध्ये अजून लोकांनी स्वतःची मेंटॅलिटी तशी करून घेतलेली नाही.
बापरे. म्हणजे समाजात तुमच्यासाठी बरंच काही असलं तरी समाज त्या दृष्टिकोनाने अजून बघत नाहीये.
नाही. आणि किती फॅसिलिटी आमच्यासाठी सरकारने केल्या असतील तरी त्याचा आम्हाला उपभोग अजूनपर्यंत घेता येतच नाहीये. आणि आमच्यावर किती ऍक्ट काढले, काय काय काढलं, पण ते काही पासच झालं नाही.
नक्कीच. खरं तर ताई, आजकाल आपण समाजात बघतो, म्हणजे आता हा विषय निघाला म्हणून, मुलींवर वेगवेगळे अत्याचार होत असतात. म्हणजे कोणतीही घटना असली तरी म्हणजे एक धाक राहिलेला नाहीये पोलिसांचा की म्हणजे मुलींवर अत्याचार होतात. अशा मुलांना जर सबक शिकवायचे असेल तर तुला वाटतं त्या मुलीने आता नवदुर्गेचा अवतार धारण केला पाहिजे?
ऑफकोर्स केला पाहिजे, पण आताच्या मुली पण तशा त्यांना म्हणजे लहानपणापासून त्यांना कराटेचे क्लास किंवा कुंफू वगैरे आहेत असे क्लास लावले पाहिजेत, तर त्या स्ट्रॉंग होतील. नाहीतर मग मुली काय आपलं खेळणी घेऊन देतात, भातुकली वगैरे, ह्याच्यातच मुलींचं लहानपणापासून मोठ्यापणापर्यंत सगळं जातं.
बरोबर.
पण तसं नाही झालं पाहिजे. आणि आपण असं बोलतोय, मला एक बोलायचं आहे, मुलींवर अत्याचार झालेले किंवा मुलींना मारलेलं आतापर्यंत लोक सोशल मीडियावर म्हणा, न्यूजवर खूप दाखवतात, पण आमच्या लोकांवर पण अत्याचार होते.
येस, बोल ना. दाखवतात.
आत्ताच एक रिसेंटलीची गोष्ट आहे, साताऱ्यामध्ये घडलेली. राशी म्हणून नावाची एक किन्नर होती, तिच्याच बॉयफ्रेंडने तिच्यावर अत्याचार करून तिचा पैशासाठी मर्डर केला आणि तिला पाण्यामध्ये फेकून दिली होती.
अरे बापरे.
5 दिवसांनी तिची बॉडी भेटली. मग ते का नाही लोक दाखवत, त्याच्यावर का नाही चर्चा होत?
ते का नाही लपवत? बरोबर. चर्चा.
मग आमच्यासारख्यांना का नाही प्रोटेक्ट करत किंवा आमच्या हो, पण मुलींच्या गोष्टी व्हायरल होतात.
म्हणजे ह्या गोष्टी गुपितच आहेत. व्हायरल होतात.
आम्ही नाही का मुली, म्हणजे आम्ही नाही जगू शकत का मुलीसारखं, किंवा आम्हाला प्रेम नाही भेटू शकणार का आई वडिलांचं किंवा कुठच्या आम्ही ज्याच्यावर प्रेम करतो त्या व्यक्तीचं?
बरोबर. खरं.
आणि नवदुर्गेचा अवतार घेतलाच पाहिजे मुलींनी, पण जिथे तुम्हाला स्ट्रॉंग बनायचं आहे, म्हणजे सगळ्याच महिलांना बोलते मी, ते तुम्ही नक्कीच स्ट्रॉंग बना.
महिला.
जे तुम्हाला नाजूकपणा दाखवा तिथे तुम्ही नक्कीच नाजूकपणा दाखवा.
नक्कीच. खरं तर ताई, हे सोशल मीडिया माध्यम असं आहे ना की जिथे ट्रोलिंग खूप होत असतं. म्हणजे एखादी तू व्हिडिओ टाकलीस किंवा दुसऱ्याने व्हिडिओ टाकली, कोणालाही ट्रोल केलं जातं. तुला जे व्हिडिओ येतात किंवा काही त्याच्यावर कॉमेंट्स येतात, निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही असतात, अशाकडे तू कसं वेनी बघतेस?
इग्नोर करते. जर मला <laughs> थोडक्यात सांगायचं तर मला कोणी अशी वाईट कमेंट केली किंवा ती कमेंट मला नाही आवडली तर मी सरळ इग्नोर करते.
<laughs> हा.
मी त्याच्यावर रिप्लाय करत बसत नाही.
ओके.
कारण कसं माहितीये, जर एखादा कोण भुकत असेल आणि आपण त्याला जर दगड मारला तर ते आपल्याला चावायला येणार.
बरोबर.
त्यापेक्षा इग्नोर करून पुढे जायचं बस.
<laughs> नक्कीच. खरं तर नवरात्रीचे दिवस आहे आणि सानियाला गरबा खेळायला किती आवडते, किती एन्जॉय करते?
सानियाला गरबा खेळायला खूप आवडतं, म्हणजे खूप आवडतं. म्हणजे सानिया गरबाच खेळायची फक्त. पण जेव्हापासून जगदंबा माझ्या स्वतःच्या घरी चालून आली आहे, मी आणलं नाहीये, ती चालून आली आहे, तर त्यापासून फक्त सेवा आणि सानिया एवढंच राहिलंय.
<laughs> चालून आली आहे. आई घेतलंय.
<laughs>
<laughs> पण मग हे नातं कसं आहे जगदंबेचं आणि सानियाचं?
आईचं आणि मुलीचं नातं असतं तसं. म्हणजे जेव्हा ती घरात येते तेव्हा एक खूप वेगळा आनंद असतो, पण जाताना मी फार दुःखी असते.
असते.
म्हणजे मी समुद्रावर पोहोचले तरी असं वाटतं की नाही विसर्जित व्हावी ते आणि मी खूप रडते, खूप रडते मी.
आई गं.
मला शांत करायला 10 जण येतात की तू शांत हो, असं रडताना देवीला विसर्जन नसतं करायचं.
<laughs>
मी खूप रडते, खूप.
आई ग.
<chuckles>
खरं तर नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि आपण म्हणतो ना की जे रंग, आजकाल रंगांचा खूप ट्रेंड निघाला आहे. सो मी तुला काही रंगांची नावं सांगणार आहे.
त्याच्यावर मी एक बोलू रंगावर?
हा, बोल. <laughs>
माणसाने म्हणजे महिलांनी किंवा पुरुषांनी देवीचे रंग फॉलो करण्यापेक्षा आपले स्वतःचे रंग बदलले तर खूप बरं होईल.
क्या बात आहे, क्या बात आहे.
<chuckles>
खरं तर हेच खूप भारी आहे. पण मी तुला काही रंगांची नावं सांगणार आहे, आता नवरात्रीचे आहेत, तर त्या रंगाचं तुझ्या आयुष्यात कोणती व्यक्ती आहे ते तुला सांगायचं आहे.
हो.
ओके. पिवळा.
येल्लो. पिवळा मीन्स हळद.
होय.
हळदीसारखा म्हणजे उपयुक्त माझ्या माझ्या लाईफमध्ये माझी गुरु आहे की ती चांगल्याही गोष्टींमध्ये मला उपयोगाला येते, माझ्या जखमांवरही उपयोगाला येते आणि माझ्या वाईट काळामध्ये जर मला कुठे काही वाटत असेल, मला कुठे काही कमी वाटत असेल, तर माझी त्याला हळद म्हणून माझी गुरु आहे, पिवळा रंग.
ओके. हिरवा.
हिरवा रंग स्टॉप, म्हणजे हिरवा रंग हरित. तसं माझ्या लाईफमध्ये माझे मिस्टर आहे <chuckles> की बस माझं लाईफ त्यांनी पूर्ण चेंज करून टाकलं.
<laughs> चेंज. ग्रे.
ग्रे दुश्मन आहेत <laughs> खूप सारे.
<laughs> होय. नारंगी.
नारंगी, ऑरेंज. वडील आहेत.
सफेद.
मम्मी.
लाल.
लाल मी स्वतःच आहे.
ओ, <laughs> ओके.
<laughs>
गडद निळा, royal blue.
Royal blue. Royal blue असं रॉयल माझ्या लाईफमध्ये खूप लोक आहेत, खूप लोक आहेत. म्हणजे जे माझ्याशी कनेक्टेड आहेत ते सगळे माझ्यासाठी रॉयल आहेत.
ओके. गुलाबी.
आज मी गुलाबी साडी घातली आहे <chuckles> आणि गुलाबी असं लाईफमध्ये माझ्या तूही गुलाबी आहेस, <chuckles> म्हणजे कस्तुरीच आहे.
<laughs> येस.
<laughs>
Last, purple.
Purple जांभळा.
मी ज्यांच्याबरोबर आतापर्यंत लहानाची मोठी झाली, ज्यांनी म्हणजे माझ्या वाईट दिवसापासून मला चांगल्या दिवसाला पुश केलं, अशा लोक.
आई ग, क्या बात आहे, क्या बात आहे. खरं तर ते बघ ना, आपल्या व्हिडिओसाठी जी लोक आपली वाट बघत असतात, जे प्रेक्षक आपली वाट बघत असतात की आता सानिया काय वेगळं टाकणार आहे, तिचा काय कॉन्टेंट येणार आहे, कारण का तुझा कॉन्टेंट हा लोकांना भावणारा असतो, म्हणजे तो कोणताही असू दे, कधी हसवा कधी रडवा. अशा तुझ्या प्रेक्षकांना तुला काय सांगायचं आहे?
तुमच्यासाठी नेहमी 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 मी चांगले चांगले कंटेंट घेऊन येईनच, पण एक सांगायचं आहे की तुम्ही चांगल्या कंटेंटमध्ये पण जिथे वाईट कमेंट करता किंवा काही ट्रोलर्स असतात, तर प्लीज तसं करू नका, कारण आम्हाला एक तोच प्लॅटफॉर्म असतो पुढे जाण्यासाठी. म्हणजे लेडीज आणि पुरुषांसाठी खूप प्लॅटफॉर्म आहे, पण आम्हाला, आमच्यासाठी असं मला वाटतं की इंस्टाग्रामने जे रील्स आणि टिकटॉक जे चालू झालं ते फक्त आमच्यासाठी होतं.
ऐ ग, क्या बात आहे.
फक्त आम्हाला डावलू नका बस.
<laughs> नक्कीच. आणि जाता आता ज्या मुली, ज्या महिला तुझी व्हिडिओ बघणार आहेत, तुझे प्रेक्षक तुझी व्हिडिओ बघणार आहेत, त्या प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रथमतः तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आई जगदंबा तुमच्या सर्वांचं कल्याण करू देत आणि तुमच्या आयुष्यातले जे चांगले चांगले सप्तरंग आहेत ते उजळून येऊ देत. आणि मी एवढंच सांगेन की स्ट्रॉंग राहा महिलांनी आणि तुमच्या वाईट काळामध्ये एवढं स्ट्रॉंग राहा, एवढं स्ट्रॉंग राहा की तुम्हाला देवीने चार हात दिलेत, त्याचा तुम्ही उपयोग करा. आणि एवढंच बोलेन की आमच्यावरही आईसारखं आणि मुलीसारखं प्रेम करा, आम्हाला डावलू नका आणि समाजात जसं तुम्हाला स्थान आहे तसं आम्हाला पण स्थान द्या बस.
नक्कीच. खरंच सानियाताई, खूप thank you so much की तुझा तू वेळात वेळ दिलास आणि आम्हाला इथे घरी बोलवलंस. तुला कसं वाटलं आज?
आज खरंच कस्तुरी घरी आली आणि एक कस्तुरी मृगाचा सुगंध असतो तसं माझ्या घरी आज सुगंध दरवळतोय आणि असं मी तुझ्या तोंडावर बोलायचं पण बोलत नाही.
<laughs> नाही नाही, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
आणि एवढंच बोलेन की अशीच तू माझ्याकडे येत राहा, म्हणजे देवीचं दर्शन घेत राहा आणि तुझं युट्यूब चॅनल चे नवरात्रीपर्यंत मिलियन सबस्क्रायबर होऊ दे.
नक्कीच, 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 नक्कीच. क्या बात आहे. Thank you so much, thank you so much. खरं तर सानियाताईचे रील तुम्ही बघत आलात, पण सानियाताईचा हा छोटूसा प्रवास तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. तो कसा वाटणार आहे नक्की सांगा आणि सानियाताईच्या व्हिडिओला छान छान कमेंट्स करा. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.